गणेश दत्त गुरुभ्यो नमः. चैतन्यः शाश्वतः शांतो व्योमातीतो निरंजनः बिंदुनाद कलातीत तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या अठराशे चौसष्टाव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज ज्येष्ठ शुद्ध सप्तमी, सोमवार दिनांक दोन जून दोन हजार पंचवीस. उपदेशामृत संग्रह भाग आठ या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ मुंबई दिनांक दहा बारा एकोणीसशे चौऱ्याण्णव, बैठक क्रमांक एकशे एकोणऐंशी. परमपूज्य महाराजांनी वेळोवेळी भक्तांशी केलेले हितगुज भाग बत्तीस. आजच्या या भागामध्ये परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून भक्तांशी हितगुज साधताना पुढे म्हणतात, आपल्या आश्रमात भगवंताचा वास आहे व ते रूप संन्यासाचे आहे, म्हणून येथे दर्शनाला येणाऱ्या स्त्रियांनीही कपडे दागिने घालून येताना विचार करावा. खूप दागिने अत्तरे वापरून नटून कोणीही दर्शनाला येऊ नये. या गोष्टी खरे पाहता तुम्हाला स्वतःलाच यापूर्वी अनेक वेळा सुचवूनही लक्षात आलेल्या दिसत नाहीत. त्यामध्ये नव्या भक्तांच्या बरोबर अनेक जुने भक्तही असे विचित्र वागताना दिसतात. मध्यंतरी तर काही स्त्रिया पुरुषांसारखे केस कापून आल्या होत्या. मला येथे भक्ताने साधेसुधे विनम्र बुद्धीने आलेले आवडते. कायमस्वरूपी अखंड भक्ती सामान्यांनी केली कीच तिला अधिष्ठान भक्ती म्हणतात. ती मनुष्य करू लागल्यावरच भगवंत त्याच्यावर कृपा करतात. हल्ली अशी अखंड भक्ती कोणीही करताना दिसत नाही. त्यामुळेच सर्व भक्तांमध्ये कायम अपुरेपणा राहतो. अखेरीस भक्ती हीच शक्तीचा धारा आहे, हे लक्षात ठेवा. गुरु शिष्यांचे नाते आधीच्या काळात वर्षानुवर्ष कायम टिकून असायचे. हल्ली भक्त गुरूंच्याकडे गरजेपुरतेच येताना दिसतात. दुभत्या जनावराची धार काढताना जेवढा वेळ लागतो तेवढा वेळच हल्लीचे भक्त फायदा होईपर्यंत गुरूंशी नाते ठेवतात. ज्याला सावली पाहिजे असेल त्याने झाडाखालीच येऊन बसले पाहिजे. तुम्ही दूर बसलात तर तुम्हाला सावलीच्या ऐवजी नुसता वाराच लाभेल. सावली ही कायम राहते आणि वारा हा कधीतरी येईल तेव्हा येईल. तुम्ही हे सर्व विचारात घेऊनच पुढे पाय उचला. सध्याच्या कलियुगाच्या राज्यात सर्वसामान्यांना ईश्वरी साक्षात्कार कदापिही होणार नाही. ईश्वरी साक्षात्कार होण्यासाठी तपश्चर्या करणं आवश्यक असतं.
जर तुम्हाला तेवढी कडक तपश्चर्या करणेच अवघड आहे तर ईश्वरी साक्षात्कार होणार तरी कसा?
माझ्या बाबतीत मात्र भगवंताने उलटीच परिस्थिती केली आहे. त्याने मला प्रथम दर्शन दिले व ते पंचवीस वर्षे गुप्त ठेवण्यास सांगितले होते. त्यामुळे मला ईश्वरी दर्शनाने सर्व ब्रह्मांडाचे ज्ञान प्राप्त होऊनही ते कोणालाही दुसऱ्याला सांगता येत नव्हते. अशाने घरातील व आजूबाजूच्या सर्व माणसांनी मला खूप त्रास दिला. मला देवदेव करीत बसतो व काम काही करीत नाही, शाळेत जात नाही म्हणून सर्वांनी त्या काळात नावं ठेवली. गुरु आज्ञेप्रमाणे मी तो पंचवीस वर्षांचा काळ गुपचूप अनेक दुःखे सहन करीत काढला. या सर्वाचा विचार केला तर तुम्ही भक्त खूपच भाग्यवान आहात. तुम्हाला कसली तपश्चर्या त्रास सहन न करता अगदी सहज सुलभपणे या चरणांशी येण्याची संधी मिळाली आहे व केवळ सहवासाने तुमचे जीवन सुखी झाले आहे. गुरु व शिष्यांचे ऋणानुबंध हे अनेक जन्मजन्मांतरीचे असतात. पाण्यातील बुडबुडे जसे पाण्यातच विरतात तसेच तुमच्या गेल्या दहा पिढ्यांच्या व आईवडिलांनी केलेल्या भगवंताच्या सेवेमुळेच तुम्ही सुद्धा आता या भगवंताच्या चरणांपाशी आलेले आहात. आता येथे स्थिर राहण्यासाठी तुम्हीही या ईश्वर चरणांची व ईश्वरी अनुभूती लाभलेल्या या गुरूंची मनोभावे निरपेक्षपणे सेवा करणे गरजेचे आहे. तुम्हाला ईश्वर दर्शन कदापि होणार नाही, परंतु त्याचे मला दर्शन झाले आहे. तेव्हा तुम्ही कोणीही त्याच्या अस्तित्वाबद्दल शंका काढू नका. त्याला वाणी, आकार काहीही नसतो, परंतु भक्तिभावाने त्याची सेवा केली तर साकार रूपाने त्याचे दर्शन होत असते. भक्ताचे मन पूर्ण भक्तिमय झाल्यावरच तो प्रगट होत असतो. वारा हा दिसत नसला तरी तो अनुभवाने कळत असतो. तसेच वृक्ष हा हळूहळू मोठा होऊन वटवृक्ष महावृक्ष बनत असतो. याच्या मागे ईश्वरी शक्तीच आहे. ईश्वरी शक्ती मानवी रूपानेही अनुभवायला येत असते. रावण सदैव स्वतःला मोठा समजत असे व रामाला तपस्वी समजत असे, पण अखेरीस त्याच रामाकडून त्याचा वध झाला. ईश्वरी शक्ती एकदम कधीच शासन करीत नाही. ती प्रथम अपराधकर्त्याला चूक सुधारण्याची संधी देत असते. परंतु जेव्हा अपराध करणारा चूक कबूल न करता उन्मत्तपणा करायला लागतो तेव्हाच ईश्वरी शक्ती त्याला शासन करीत असते. रावणालाही श्रीरामाने प्रथम खूप समजवले. मारुती रायालाही निरोप देऊन बोलणी करण्यासाठी पाठवले होते, पण त्याने काहीच ऐकले नाही व शेवटी तोच उन्मत्तपणाने लढाईसाठी उभा राहिला. श्रीरामाने प्रथम रावणाचा टोप बाणाने उडवला व शेवटची संधी विचार करायला दिली, परंतु रावण काहीच ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता. त्याला वाटलं श्रीराम हे तपस्वी आहेत, त्याला आपण सहज हरवू. अखेरीस श्रीरामाकडून रावणाने नाश करून घेतला.
स्वतःचा.
हीच कथा कंसाची व कौरवांची झाली. भगवंताने त्यावेळी त्यांना सुधारण्याची खूप संधी दिली होती, परंतु त्याचा काही उपयोग झाला नाही. आजपर्यंत ज्यांनी ईश्वरी शक्तीला विरोध केला आहे त्या सर्वांनाच शासन झाले आहे. परंतु ईश्वरी शक्ती ही दयाळू असल्यानेच जो तिची अखंड सेवा करतो त्याच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत असतात. या शक्तीवर कोणीही संशय ठेवू नका. ती शक्ती अस्तित्वात असल्यानेच आमच्यासारख्या ईश्वरी अनुभूती लाभलेल्या व्यक्ती तुमच्यासारख्या भक्तांच्या व बाहेरच्या काही अनोळखी लोकांच्याही स्वप्नात येऊन दर्शन देत असतात. तुम्हाला बहुतेकांना तो अनुभव असेलच, परंतु जे भक्त वरचेवर येथे येऊन दर्शन घेऊ शकतात त्यांना मात्र सहसा स्वप्नदर्शन मिळत नसते. नित्य येणाऱ्या भक्तांना जर अडचणींमुळे दर्शनासाठी यायला मिळालेच नाही तर मात्र त्याला स्वप्नदर्शन द्यावे लागते. भक्तांनी सदैव आजचा विचार करावा. पूर्वी तुम्ही कोण होतात याचा विचार आता करायची तुम्हाला काहीच गरज नाही. येथे येणारी व्यक्ती त्याचे कर्म बरोबर घेऊन येत असते. हे दर्शन सर्वांना जरी मिळणे शक्य असले तरी ते सर्वांनाच मिळत नाही. ज्या व्यक्तीमध्ये दोष असतील त्या व्यक्ती येथे दर्शनाला सुद्धा येऊ शकत नाहीत. त्याचा तुम्हालाही अनुभव असेलच. आजपर्यंत तुम्ही अनेकांना येथे दर्शनाला येण्यासाठी सांगितले असेल, त्यापैकी येतपर्यंत किती माणसे येऊ शकली, किती येथे टिकून राहिलीत, हे सर्व विचार करण्यासारखे आहे. काही जीवांना आम्ही गेल्या कोणत्या तरी जन्मात पुढील जन्मी दर्शन होईल असा शब्द दिलेला असतो, तेव्हा येथे दर्शनाला येऊन जाणाऱ्यात काही वेळेला तशा व्यक्तीही असतात. त्याप्रमाणे येथे आश्रमात व आश्रमाच्या बाहेरही असणाऱ्या काही काही पक्षी प्राणीमात्रांनाही तसाच पूर्वजन्मात शब्द दिलेला असल्याने त्यांनाही येथे माझा सहवास व दर्शनाचा लाभ मिळत असतो. आश्रमातील सगळ्या प्राण्यांना मी स्वतः नित्याने फळे, पेढे इत्यादी प्रसाद म्हणून देत असतो. हे सर्व त्या प्राण्यांच्या पूर्वसुकृतानेच घडलेले असते, त्यामुळे त्यांना या जन्मी हा आसरा लाभलेला आहे. हे प्राणी फळे व पेढे केवळ येथे आल्यानेच खात असतात. बाहेर असे पदार्थ त्यांनी कधीही खाल्ले नसते. आजपर्यंत येथील गायी, राजू कुत्रा इत्यादींनी या आश्रमात येऊन माझे अखेरचे दर्शन घेऊनच प्राण सोडलेला आहे. तुमच्याही या गोष्टी लक्षात येऊ लागल्या असतीलच. ज्या गोष्टी प्राण्यांना समजतात त्याच गोष्टी अजून खूप माणसांच्याही आजूबाजूच्या परिसरात राहूनही लक्षात येत नाहीत. या सर्व गोष्टींना त्यांचेच दोष आडवे येत असतात. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे हितगुज पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता या हितगुजाच्या पुढील भागासाठी. श्री गुरुदेव दत्त.